परभणी शहरातील कोष्टी समाजाच्या वतीने राज्यमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांचा सत्कार. परभणी येथील सेवा मंडळ कोष्टी समाजाच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शहरातील दत्तनगरमधील श्रीराम चौंडेश्वरी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेस महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान कोष्टी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सो मेघा विठ्ठल कुटे व मयुरी अक्षय इंगळे आदीसह कोष्टी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे अखंड हरिनाम सप्ताह अ, शाकंभरी उत्सव आम्ही गेली चोवीस वर्षे आणि हे या वर्षी हे पंचवीसावं वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आम्ही नाम मा- माननीय नामदार मेघनाताई दिदी बोर्डीकर यांना तेरा तारखेचं निमंत्रण देण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण त्यांना वेळ नसल्यामुळे त्यांनी आजच आम्ही तुमच्या कार्यक्रमाला भेट देऊ, त्याप्रमाणे त्यांनी आल्या आणि आम्ही यथेच्छ त्यांचा सत्कार केला समाजातर्फे, कुष्टी समाजातर्फे.
हरिभक्त.